हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे pritis life. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आज हा फुल ब्लॉग असणार आहे. मी जाणार आहे बाहेर. बाहेर कुठं तर पिंपरीच्या मार्केटमध्ये. आता पिंपरीचं मार्केट हे बऱ्याच जणांनी बघितलेलं असले असणार आहे आणि मा मी पण भरपूर वेळा बघितलं आहे. म्हणजे प्रत्येक महिन्यात एखादी चक्कर तरी होतेच होते. तर तसं आज जायचं आहे. काही स्पेशल खरेदी नाही आहे, पण भरपूर दिवस झालं घराच्या बाहेर कुठं गेलेच नाही आहे. टाईमपास म्हणून एक फक्त चक्कर मारून यायची आणि काही जर चांगलं वाटलं तर ते पण घ्यायचं आहे. तर हा माझा असा फर्स्ट vloge आहे कॅमेरा पकडून. मला माहीत नाही तो कसा होईल कसा नाही ते, पण चला तुम्हाला जर आवडत असेल ना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मी आवरते आणि आता मी आवरते आणि तुम्हाला उद्या दाखवेलच मी दिवसभरात मार्केट explore करूया दिवसभरात, त्यासाठी मी आवरते. चला.
आम्ही रिक्षाने चाललो होतो. दोन तीन जणी बिल्डिंगमधल्या पण आणखीन होत्या. मार्केटमध्ये जायचं म्हणजे ना पूर्ण दिवस निघून जातो आणि मार्केटमध्ये आलो होतो. मी थोड्या वेळ गेल्या गेल्या सगळं काही शूट केलं, थोडंसं शूट केलं आणि नंतर मी एवढी दमले की मग माझ्याच्यानी शूट करायचं राहून गेलं. आमच्या मॅडमचा इथं आरशात बघून डान्स चालू होता आणि इथं आमच्या शेजारनी गाऊन बघत होत्या. स्पेशल गाऊनचं दुकान आहे, मस्त गाऊन भेटतात. त्यानंतर काही झुमके बघितले.
क्या प्राइस है भैया?
त्यानंतर इथे छान छान कानातले बघितले, पण मला एवढे मोठे मोठे कानातले मी कधीच आजपर्यंत घातलेले नाही आहेत. त्यामुळं मग मला ते कसे दिसतात, सूट होतील का नाही, मला त्याच्याबद्दल थोडा संभ्रम आहे, त्यामुळे मी कधी घेत नाही असे. त्यानंतर पुढे इथं ड्रेसेस होते, जे ड्रेसेस छान होते. साडेसहाशे रुपयाला टू पीस होते, कॉटनचे होते.
हा खोलून दाखवा.
क्वालिटी पण त्याची खूप छान होती आणि मी खूप सारे ड्रेसेस बघितले, सगळ्या साईजमध्ये ते अवेलेबल होते. आणि हा जो ड्रेस आहे ना हा ऑनलाईन पण भेटून जातो, त्यामुळेच मी हा बघत होते आणि मला हा आवडला पण घेतला काही नाही.
हम्म, दाबल्यानंतर.
याच्यामध्ये वेगळे कलर
याच्यात दाखवा ना असे पॅटर्न मध्ये
हे लहान मुलीचे होते टू पीस, वरती शर्ट आणि खाली पॅन्ट आणि हे एवढे स्वस्त होते ना, दीडशे रुपयाला. मागच्या वेळेस मी इशूसाठी दोन घेऊन आले होते, दोन जोड.
कोणता पण दीडशे रुपयाला.
हे दीडशे रुपयाला एक जोडी होता, पण आता गरमी येईल आणि त्यामुळे याचा काही उपयोग होणार नाही म्हणून काही घेतले नाही. आणि हा असा ढिगारा असतो, याच्यामधून शंभर रुपयाला एक टॉप शोधून काढायचा असतो.
हो,
याच्यामध्ये पण छान छान टी शर्ट असतात.
ते घ्या.
मी ह्याच्यामधून भरपूर वेळा ना हे असे ढिगाऱ्यातून शोधायला मला छान वाटतं, आवडतं. मग मी एक टॉप घेऊन घेतला आणि नंतर उसाचा रस पिलो. आणि माझी आणि इशूची इथं काहीशी अशी गंमत चालू होती. तिला वाटलं मी फोटो काढते आणि आम्ही मस्तपैकी उसाचा रस पिलो आणि नंतर जायचं होतं मला भाजी मार्केटमध्ये. मग तिथे भाजीपाला घ्यायचा होता.
आणते मी.
बोलून गेला.
बलून देत नाहीत ना ते.
आणि इथं हा जो हा सिरॅमिकचा सेट होता ना, थ्रीचा होता, तर तो खूप स्वस्त होता. अडीचशे रुपयाला हे तीन होते. असे मी बाहेर बघितले ना तर तिथं खूप महाग देत होते. पण नेमका तो घरी आणायचा कसा, मुलगी पण होती आणि हे म्हटलं माझ्याच्याने काही घरी जाणं होणार नाही म्हणून. आणि हा पण थ्रीचा सेट अडीचशेला होता, जे की मला खूप जास्त आवडला. इरा क्षीरसागर हे या ताईंच्या चॅनलचं नाव आहे आणि त्याच्यावरती त्यांचे कुकिंगचे व्हिडिओज असतात, मुलीचे असतात. नक्की एकदा चेकआउट करा आणि सबस्क्राईब करा.